जय भीम. आज आपण सिव्हिल हॉस्पिटल लातूर या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वसामान्याचा बुलंद आवाज पत्रकारिता क्षेत्रामधून क्षेत्रात राहून सर्वसामान्य जनता, दलित, उपेक्षित, वंचित यांचा आवाज, यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचार वाचा फोडणारे निर्भीड पत्रकार डी एल वाघमारे सर हे काटगाव, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी बातमी करण्यासाठी गेलेले असताना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला समाजकंटकांनी इथल्या जातीवादी व्यवस्थेच्या जे पुरस्कार करतात अशा लोकांकडून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. दलित मुलींना जिल्हा परिषद शाळेमध्ये शौचालय साफ करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या सिस्टीम विरोधात सिस्टीम विरोध आवाज उठवण्यासाठी D L Waghmare sir police crime न्यूजचे मुख्य संपादक त्या ठिकाणी गेलेले असताना त्यांच्यावर जीव घान जीवघेणा हल्ला झाला, प्राणघातक हल्ला झाला. ही अतिशय निंदनीय आणि खेदाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठल्याच अन्याय अत्याचारावर वाचा फोडणारे किंवा इथल्या सिस्टीमच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांना कशा पद्धतीने दबवलं जातंय तो हा या प्रकार या ठिकाणी दिसून येतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की हा प्रकार कशा पद्धतीने घडलेला आहे. म्हणजे मला बोलताना सुद्धा म्हणजे अतिशय म्हणजे दुःख वाटत आहे आणि बोलताना सुद्धा मला गहिवरल्यासारखं होत आहे की अशा निर्भीड पत्रकारावर असा जीवघेणा हल्ला होणं आणि समाजाचा आवाज उठवणारे असे आमचे डी एल वाघमारे सर यांच्यावर हा प्राणघातक हल्ला झाला. त्यांच्याकडून जाणून घेऊ की हे नेमकं काय प्रकरण झालं. तर नेमकं घटना कशा
क्रांतिकारक जय जय भीम. F F R या न्यूजचे right for
Fight for rights, fight for rights.
fight for rights या चॅनलला मी धन्यवाद देतो की जेणेकरून दलितांच्या तीन मुलींना काटगाव, तालुका जिल्हा लातूर या शाळेमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वरिष्ठ अधिकारी येणार आहेत म्हणून संडास बाथरूम धुवून घेण्यासाठी त्या हेडमास्तरनी त्यांच्या शिक्षकाला आदेश दिले आणि त्या शिक्षण शिक्षकाच्या मार्फत त्या मुलींना आदेश देण्यात आले. खरोखरच खेदजनक बाब आहे. दलिताची मुलगी असो किंवा कुणाचीही मुलगी असो, ती आपलीच मुलगी, आपलीच मायमाऊली आहे. खरोखरच ते कुणालाच शोभनीय गोष्ट नाही आहे. म्हणून काही दो मुली मुलीच्या पालकांना त्यांनी बोलवून घेतलं. बोलवून घेऊन त्यांनी ही केलं, लेखी म्हणजे दबाव आणून लेखी केलं, लेखी घेतलं आणि लेखी घेऊन ते त्यांच्यापाशी कागद आहे का नाही हे मला काय माहीत नाही, त्याचा पण मी पाठपुरावा करणारच आहे. जेणेकरून मी त्या ठिकाणी आज सकाळी ज्यावेळेस मला ती व्हिडिओ आला आणि व्हिडिओ व्हिडिओ बघून मी काटगावला निघण्याच्या तयारीत होतो. मी माझे सहकारी विनय कांबळे कॅमेरामन माझे आहेत आणि संपादक पण माझ्या चॅनलचे आहेत ते, त्यांना घेऊन मी काटगावला गेलो. काटगावमध्ये मी डायरेक्ट शाळेमध्ये गेलो. शाळेमध्ये एच एम म्हणजे हेडमास्तर सरांशी मी बोललो की सर हा काय प्रकार आहे, तर त्यांचं पहिलं वाक्य आलं आहे की सर ते आमच्या आमच्यात मिटले, म्हणजे गुन्हा झाला ही सिद्ध झालं, ही गुन्हा झाला सिद्ध झालं, आपसात आपसात मिटलं.
Yes yes yes.
तर मी म्हटलो ठीक आहे, मला ती संडास बाथरूम बघायची. मी ज्यावेळेस त्यांचे संडास बाथरूम बघायला गेलो, संडास बाथरूम बघायला गेल्यानंतर सर सरांची तिथं मी दोन मिनिटाची मुलाखत घेतली.
अच्छा अच्छा अच्छा.
मुलाखत घेतल्यानंतर त्यांनी त्यांनी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांना सर काही कार्यकर्ते त्यांनी बोलून घेतले तिथं शाळेमध्ये फोन करून. त्यांच्या अंगावर गुलाल पडलेला होता. गुलाल पडलेला, मी म्हणलं आरक्षणाचा गुलाल का? मी सगळ्यांना हार्दिक अभिन हार्दिक शुभेच्छा दिल्या त्यांना.
शुभेच्छा दिल्या. हां.
शुभेच्छा देऊन मी तिथनं चौकात आलो. चौकामध्ये मी चहा चहा पिऊ पिण्यासाठी मी आणि माझे सहकारी संपादक विनय कांबळे त्या ठिकाणी थांबलो होतो. त्या ठिकाणी थांबलो असताना सरपंचानी जो फिर्यादी आहे की त्यानं अर्जच दिला नाही की मी माघारी घेतो म्हणून, त्याला त्यांनी मारायला लागले. त्यांना का मारायला लागले म्हणून मी ते विचारायला गेलो. विचारायला गेल्यानंतर मलाच त्यांनी मारायला सुरुवात केली आणि जा म्हणजे महाराचे लय मा महारा मांगाचे लय माजलेत, महारा मांगानो आता आम्ही बी तुमच्या बरोबरीला आलोय, ह्या अत्यंत घाण पातळीच्या अत्यंत खालच्या पातळीच्या त्या शिव्या होत्या. पण मला एवढं समजतंय की हेडमास्टरला हे शोभत नाही की हेडमास्टरनी त्यांच्या वरिष्ठांना त्यांच्या वरिष्ठांना
थोडा वेळ थोडा वेळ बंद करा प्लीज प्लीज. थोड्या परमिशन घेऊन करा तुम्ही.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट.
त्यांनी वरिष्ठांना आज आम्हाला इथं सुद्धा अन्याय आमच्यावर होत आहे की जेणेकरून आज ह्या ठिकाणी ज्या डॉक्टर आहेत म्हणजे जे कर्मचारी आहेत हॉस्पिटलचे, ही पब्लिक पॉईंट पब्लिक प्लस ज्या पब्लिक प्लसला कोर्टानं आदेश दिलेला आहे की कुठंही तुम्ही बातमी करू शकताय, फक्त गुप्तचार गुप्तचार विभागामध्ये आम्ही बातमी करू शकत नाही की जेणेकरून की ह्यांना ते रूल्स माहीत नसतील, ह्यांना ते जी आर माहिती नसतील, ती जी आर मी देतोच.
परमिशन नाही ना झाले. थोडंसं. हां. अहो ते न्यूज चालू आहे आणि ते हां. या सर येऊन बघा.
पण आज दलितांवर दलितांवर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार व्हायला लागलाय, फक्त आणि फक्त मी जय भीमचा आहे
मॅडम त्यांना बंद करायला सांगितलं ते सरांनी. नाही नाही, तुम्ही घ्या ना, तुम्ही करा करा करा. नाही करत नाही असं नाही.
तर कसं आहे, नियमाप्रमाणे चालत.
आणि जयभीमचा असल्यामुळं माझ्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे.
हां.
कारण तिथं माझ्या मामाच्या मुलाचं मेडिकल आहे, त्या मेडिकलचं सुद्धा त्यांनी नासधूस केलं.
नाही, तुम्हाला काय अडचण होणार नाही, लगेच जाणार होतो.
खरोखरच माझ्यावरच जर राग असता, खरोखरच माझ्या माझ्यावरचा जर राग असता तर त्यांनी ती मेडिकल फोडलं नसतं.
नाही, अडचणचं कसं आहे, वरिष्ठांच्या अगोदर परमिशन घ्यावं लागतंय. म्हणजे वर हे बातमी गेली तर वरिष्ठांचं त्यांच्यावर म्हणजे आम्हाला विचारतात तुम्ही कसं काय हे केलं आणि काही पुढे चालून काय झालं तर ते तसं नसतं.
कारण त्यांना माहिती आहे की ही महाराचं मेडिकल आहे, म्हणून त्यांनी मला पण मारलं आणि त्याला पण मारलं.
आम्हाला अडचण यायचं नाही नाही.
की जेणेकरून मॅडम मी आता एक विनंती करतो, मॅडम तुम्ही कॅमेरा पुढं बो कॅमेरा पुढं बोला तुम्ही की तुमच्याकडे जी आर असेल किंवा तुमचे वरिष्ठ जे आहेत ते वरिष्ठाला बोलायला लावा, कारण तुम्ही
नाही नाही दोन मिनिट मॅडम,
तसं नाही.
मध्ये डिस्टर्ब करू नका.
हे बघा कसं आहे
की
दोन
माहिती आहे
ज्या ज्या ठिकाणी
मिनिट.
का, प्रत्येक गोष्ट हे नियमाने नियमाने चालते, तुमच्या म्हणण्याप्रमाणे चालत नसते इथे.
ज्या तुम्ही मध्ये बोलू नका, शांत बसा तुम्ही. ज्या ठिकाणी आम्हाला आम्हाला अन्याय अत्याचाराला आम्हाला कुठंच कुठंच वाचा आणि कुठंच अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं संधी नाही. की आज माझ्या ठिकाणी पोलीस आले, गा गातेगावचे पोलीस पी आय आले आणि पी एस आय मला म्हणतात की तुम्ही कशासाठी गेलतात तिथं, काय मागणी बिगणी कराय, आम्ही का भिकारी आहो का, आम्ही का भिकारी आहो का? जर आम्हाला भीकच मागायची असती तर आम्ही आमच्या बाबासाहेबाचे संविधान बाजूला ठेवून आम्ही भीक मागत बसलो असतो. संविधानानं आम्हाला दिलंय. मी सात नोकऱ्या सोडल्यात, मी सात नोकऱ्या सोडलेल्या आहेत. त्याच्यामुळं जी त्या पद्धतीचे पत्रकार असतील त्या पत्रकार पत्रकारांचा मी धिक्कारच करतो, पण जी इमानदारीनं समाजामध्ये समाजावर अन्याय होण्यासाठी जी धावून जाते, स्वतः मी माझ्या गाडीमध्ये पेट्रोल टाकून मी त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणची बातमी बनवली. आणि ते जातीवादी लोक म्हणतात की पैसे मागायला पत्रकार आले असतील, कशाला आले असतील, की जेणेकरून पी आयच्या तोंडातून मला हे शब्द ऐकायला भेटले. ठीक आहे म्हणलं, माझ्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा म्हणलं तर नाही नाही तसं कुठे जे आहेत म्हणले सी सी टी व्हीचे. मग म्हणलं तुम्हाला आयते पुरावे आहेत, मग तुम्हाला अडवलंय कुणी, तुम्हाला अडवलंय कुणी? ह्या पद्धतीचं असा अन्याय झालाय आणि फक्त आणि फक्त माझ्यावर जात म्हणून अन्याय झाला, फक्त आणि फक्त. आणि खरोखरच मी पत्रकार बांधवांचे, नेताजी जाधव असतील, परत लातूरचे सगळे आंबेडकर चळवळीतले चंद्रकांतदादा चिकटे असतील, आनंद लांडगे असतील, साधुभाऊ गायकवाड असतील, पंकजभाऊ असतील, विनोदभाऊ खटके असतील, संतोष वाघमारे, ह्या ह्या कार्यकर्त्यांनी मला खरोखरच सकाळपासून मी भारावून गेलो की मी काय कमवलंय.
जाधव सर, हां, लातूर.
कारण ह्या सगळ्याच सगळ्याच नेत्या लोकांना, कार्यकर्त्यांना माहीत आहे की मी मी कसा आहे, की मला पावती द्यायची गरज नाही, की जेणेकरून मी दवाखान्यातनं सुटल्या सुटल्या मी बातमी करायला काटगावला जाणार आहे आणि त्या मुलींवर जी झालेला अन्याय आहे त्याला मी वाचा फोडल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
अशा पद्धतीने डी एल सरांनी जी घटना घडली त्या संदर्भात सांगितलं आहे. केवळ आणि केवळ जात फॅक्टर या देशामध्ये नंगा नाच सुरू आहे जात फॅक्टरचा, आणि त्याचंच प्रतीक या ठिकाणी आहे. तुम्ही काही असा कुठेही जा, काही करा, ह्या जातीचा जो जो शिक्का ठप्पा येत आपल्या माथ्यावर या व्यवस्थेने लावलेला आहे तो का मिटवता येत नाही. आप या घटनेसंदर्भात ब्ल्यू पॅन्थर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय साधुबाबा गायकवाड यांनी ही घटना घडल्यानंतर या अंबाजोगाईला होते, तात्काळ इथं धाव घेतली. तर भाऊ, या घटनेसंदर्भात आपलं काय म्हणजे मत आहे?
ही जी घटना जी झालेली आहे या घटनेचा मी मनापासून जाहीर निषेध करतो, कारण का ही घटना ही निंदनीय घटना झालेली आहे. पत्रकार बी एल वाघमारे साहेब यांचं काम अतिशय सुंदर आणि अतिशय चांगलं काम आहे. अन्याय अत्याचाराला वाचा फोडणं, गोरगरिबाला न्याय मिळवून देणं, अनेक प्रश्नामध्ये माझ्यासोबत त्यांनी सरकारी दवाखान्यामधील गोरगरीब असले डॉक्टरला फोन करून त्यांना सेवा दिली, त्यांना डॉक्टरला सेवा पेशंटला बघण्यासाठी अनेक उपचारासाठी त्यांनी मदत केलेली आहे. अनेक असे व अनेक प्रकरणं आहेत, त्या प्रकरणामध्ये त्यांनी मदत केलेली आहे, सहकार्य केलेले आहेत, गोरगरिबांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पण अशा जर निर्भर पत्रकारावर जर जीव गेला, हल्ला जर होत असेल तर पत्रकार सुरक्षित नाही, तर प्रशासनाने पत्रकारावर हल्ला झाल्यानंतर काय तर पाठीमागे कायदा काय तर निघालतात हो कायदा त्यांच्या अंतर्गत गुन्हा दाखल करा.
पत्रकार संरक्षण कायदा
कारण आता वाघमारे साहेब हे जातीनं बौद्ध समाजाचे असल्यामुळं त्यांच्यावर अजून जास्त हे प्रकरण वाजवलं गेलं आहे. या घटनेचा जाहीर निषेध करू. संबंधित मुख्याध्यापक जे कोण आहे, अहो जर दलित समाजाच्या जर आता पत्रकार साहेबाचं म्हणणं आहे की दलित समाजाच्या मुलीला मुतारे वगैरे साफ करायला लावणे केले म्हणून हे पत्रकार बाईट घ्यायला गेले. म्हणजे अशी जर घटना जर शाळेमध्ये जर होत असेल तर लातूरचे शिक्षण शिक्षणाधिकारी मोरे, गणपत मोरे असतील किंवा प्राथमिकचे जे असतील कोणते असेल, ह्यांचं लक्ष नाही का? परत पंचायत समितीचे शिक्षणाधिकारीचं लक्ष नाही का? असे जर लावचे तर
म्हणजे जातीव्यवस्था कायम ठेवायचं म्हणजे स्लम जे काम आहे ते इथं ठेवायचंच, हीच मानसिकता या ठिकाणी दिसून येत आहे. तर तर हे संबंधितावर गुन्हे दाखल करण्यासाठी जे आहेत ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नाही, जाणून
आणि याच्या संदर्भात आपण काय म्हणणार?
शंभर टक्के पत्रकार साहेबावर हल्ला झाला, त्याच्यावर तीनशे सात म्हणजे जीव घेणे हल्ला, म्हणजे जिवंत मारण्याच्या उद्देशानेच हल्ला झाला असेल आणि त्यांच्यावर Atrocities ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ही जर प्रकरण जर त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही झाले तर आमच्या ब्लू पॅन्थर संघटनेच्या वतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. याची दखलता पोलीस प्रशासनाने शिक्षण अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला लागले. शिक्षण अधिकारी तात्काळ त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. म्हणजे स्टॉप तिथं असताना सुद्धा सेवक असतील, चपराशी असतील, सगळे असताना तिथं लेकराला त्यांनी तिथं करायला लावलं असं त्यांचं म्हणणं आहे. ते शहानिशा करून तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
सर काय तर बोलणार?
खरोखरच अत्यंत गंभीर प्रकार आहे हा, की जेणेकरून आज त्या मुलींनी हा विषय उघडकीस आणला म्हणून मी तिथं जाऊ शकलो. तर त्या ठिकाणी शिपाई नाही, त्या ठिकाणी आमच्याच दलितांच्या मुलींकडनं माझा सरळ सरळ आरोप आहे की आमच्याच दलित मुलींकडनं हे स्वच्छताची कामं हे शिक्षक लोक, जातीय मानसिकतेचे शिक्षक लोक करून घेत असतील तर खरोखरच शिक्षण अधिकाऱ्यांनी वेळेच सावध होऊन जे अधिकारी आणि जो एच एम आहे आणि सरपंच, काटगावचा सरपंच, त्याच्यावर जोपर्यंत ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. लोकशाहीच्या माध्यमातून मी न्याय मागण्याचा प्रयत्न करतोय. मला शब्द दिलाय घारगे साहेबांनी, पी I इथे आलते, त्यांनी मला शब्द दिला. ते मला म्हणले की खरोखरच मी तुम्हाला सोबत आहे, तुम्हाला मी न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू आणि खरोखरच मी जर चुकलो असेल तर मला पण सोडू नका, मी चुकलो असेल तर मला पण सोडू नका. मी कोणत्याही अधिकाऱ्याच्या टेबलवर बसल्यानंतर माझा पहिल्यांदा हा शब्द असतो, कारण न्याय देणं, न्याय न्यायाची बाजू मांडणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. मी पुन्हा एकदा
Fight for rights.
Fight for rights या चॅन चॅनलचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं म्हणजे अतिशय रोखठोक भूमिका घेणारे, माझं जर चुकलं असतं तर माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावे, कारण डी एल वाघमारे सरांचा आम्हाला आम्ही जेवढे परिचित आहोत किंवा समाज ज्या ज्या पद्धतीने त्यांच्याशी परिचित आहे की भारतीय संविधानावर नितांत म्हणजे ही निष्ठा असणारा निष्ठा असणारे पत्रकार, संपादक आणि यांच्यावर अशी परिस्थिती झाली तर संबंधितावर या ब्लू पॅन्थरचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय साधुभाई गायकवाड असतील किंवा अनेक अनेक मान्यवर असतील किंवा समाज बांधवातून अशी मागणी होत आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून जीवघेणा हल्ला करण्याचे कलम असतील किंवा ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्यात यावा आणि स सदर प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशीच मागणी या या यातून दिसून येत आहे. तर थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.